मित्र हो, मुलीचं आणि बापाचं नातं म्हटलं तर एकदम कसं असतं नातं, तुम्ही विचार करा. आजची जी घटना आहे खूप दुःखमय घटना आहे, कारण अशा घटना कधी वाचल्या, ऐकल्या, बघितल्या तर खूप त्रास होतो आणि असं वाटतं की ज्यांना बहिणी असेल, ज्यांना भाऊ असेल, ज्यांना मुलगी असेल तर त्यासाठी अशा जर घटना ऐकल्या तर खरंच खूप त्रास होतो. आता वास्तविक पाहता या घटना माहीत पण होणं गरजेचं आहे, कुठं कारण कुठं काय झालं आहे हे तुमच्यापर्यंत आणण्याची मीडियाची एक माहिती असते, त्यामुळं तुम्हाला या कथा तुमच्यापर्यंत याव्यात, जनसंपर्क व्हावा हाच आमचा उद्देश असतो. तर याच उद्देश हाच उद्देश ठेवून आम्ही तुमच्या यापर्यंत या घटना आणण्याचा प्रयत्न करतो. मला सांगा, एक मुलगीला तिचा बाप कितीपर्यंत एक काळजाचा तुकडा म्हणून सांभाळत असतो, तुम्हाला माहिती आहे? खरंच बापाचं मुलीवर एवढं जीवापाड प्रेम असतं की खूप खूप म्हणजे खूप. तो मुलीची थोडीही म्हणजे मुलीची थोडीही चूक किंवा मुलीचा थोडाही काय म्हणते त्याला दुःख बाप सहन करू शकत नाही. कारण मुलीला थोडंही दुःख झालं तर सगळ्यात जास्त याचं दुःख मग ते बापाला आणि आईला होतं. परंतु काही या जम म्हणजे या जगामध्ये काही असे लोक जन्माला आले तो की त्यांना काहीच कळत नाही, मुलगी काय काहीच कळत नाही, कोणतं त्यांचं मन असेल सांगता येत नाही. आजचा व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावंच यासाठी नाही, पण तुम्ही जर एक खरोखर मुलीचे बाप असेल आणि मी जर ही घटना तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला असेल, हा व्हिडिओ बनवण्यासाठी खरंच प्रयत्न केला असेल तुमच्यापर्यंत आणण्यासाठी, आणि तुम्हाला जर वाटत असेल की अशा या चॅनलला सबस्क्राईब करावं तर तुम्ही आपल्या या व्हिडिओला सबस्क्राईब करू शकता, अन्यथा नाही. आजचा व्हिडिओ सबस्क्राईब करावंच यासाठी नाही, फक्त तुमच्यासाठी आहे की काय मित्रांनो, भावांनो, एवढं दुःख होतं ना हा व्हिडिओ सांगताना खूप. एक घटना घडली रायगड जिल्ह्यामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये एक महाड हा जो जिल्हा, रायगडमध्ये जिल्हा आणि रायगड जिल्ह्यातील एक महाड परिसर खूप गावाज नावाजलेलं तालुका आहे महाड. तर या तालुक्यामध्ये एका बापानं त्यांच्याच स्वतःच्या मुलीचा लैंगिक अत्याचार केला, तेही एक वर्ष नाही, तब्बल आठ वर्ष. परंतु याच्याही काही मर्यादा असतात असं त्या मुलीनं सांगितलं. ही मुलगी बापाला खूप कटाळली, खूप कटाळली. तिला वाटलं की काय करू, जीव देऊ तर उद्या वेगळंच कारण होईल. आणि हे मुलीचा प्रयत्नही सदा तसा चालू होता, परंतु हिला हिच्या वडिलांना तसं काही होऊ दिलं नाही, हिला जीव देऊ दिला नाही. परंतु या बापाची सवय जातच नव्हती. हा बाप तिच्यावर नेहमी अत्याचार करायचा. मग एक दिवस असं झालं की या बापाच्या लेकीनं हे जे नातं तयार झालं तर या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळे या परिसरामध्ये तर खूप खळबळ माजलेली होती, खूप खळबळ झालेली होती. आणि या संपूर्ण गोष्टीचा विचार करून मग त्या मुलीनं या नराधम बापाच्या विरोधात जे महाड पोलीस स्टेशन म्हणजे M I D C police station आहे, त्या M I D C police स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. M I D C police स्टेशनचे जे पदाधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी या नराधम बापाला बेड्या ठोकलेल्या आहेत. कारण या मुलीला जवळपास आठ वर्षापासून हा मुलीचा बाप या मुलीला त्रास देत होता. तर तुम्हाला अशाच नवीन प्रकरण ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. जय हिंद.